World Cup दोन हजार सव्वीस पॉईंट टेबल. कोणती टीम पहिल्या क्रमांकावरती आहे, कोणती टीम फिसडी आहे, म्हणजे कोणती टीम लास्ट क्रमांकावरती आहे, कोणत्या टीमा सुपर एटसाठी क्वालिफाय झालेल्या आहेत, कोणत्या टीमांना अजून सुपर एटसाठी संघर्ष करावा लागेल, संपूर्ण ग्रुप म्हणजे संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण, संपूर्ण पॉईंट टेबलची ए बी सी डी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आता जवळजवळ ग्रुप स्टेज निम्मे झालेलं आहे, सर्व टीमांचे दोन दोन सामने झालेले आहेत. तर सुपर एटसाठी कोणत्या टीमा क्वालिफाय होण्याच्या मार्गावरती आहेत आणि कोणत्या टीमा बाहेर जाण्याच्या मार्गावरती आहेत हे संपूर्ण आपण पाहूया. तर सर्वात प्रथम ग्रुप ए पाहूया. तर ग्रुप एमध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन टीमा सुपर एटमध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत. भारताचे दोन सामने झाले आहेत, दोन्ही सामन्यामध्ये दोन्ही विजय आणि पाकिस्तानचेही दोन सामने झालेले आहेत, दोन्ही सामन्यामध्ये दोन्हीही त्यांनी विजय मिळवलेले आहेत. तर नव्वद टक्के या दोन टीमा ग्रुप एमधून सुपर एटमध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत. नेदरलँड, नमिबिया आणि अमेरिका हे तीन संघ ग्रुप एमधून बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत. तर ग्रुप बीबद्दल बोलायचं झालं तर श्रीलंका, झिम्बाब्वे आणि ऑस्ट्रेलिया या तीन टीमा सुपर एटच्या मार्गावरती आहेत. ग्रुप बी हा खूप इंटरेस्टिंग ग्रुप झालेला आहे, कारण झिम्बाब्वेने काल ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे, त्यामुळे झिम्बाब्वे देखील सुपर एटच्या शर्यतीत आहेत. तर श्रीलंका आणि झिम्बाब्वे या दोन्ही टीमा चार चार पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलियाचा झिम्बाब्वेने पराभव केलेला आहे आणि ऑस्ट्रेलियाची टीम तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. तर ग्रुप बीमध्ये श्रीलंकेची टीम सुपर एटसाठी क्वालिफाय होऊ शकते आणि झिम्बाब्वे किंवा ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमापैकी एक टीम क्वालिफाय होऊ शकते. ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यांच्यामध्ये जो सामना आहे हा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. या सामन्यामध्ये जर श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला तर ऑस्ट्रेलियाची टीम या सुपर एटच्या रेसमधून बाहेर होऊ शकते आणि झिम्बाब्वेची टीम सुपर एटमध्ये जाऊ शकते. आयर्लंड आणि ओमान ग्रुप बीमधून बाहेर पडलेले आहेत. तर ग्रुप सीबद्दल बोलायचं झालं तर वेस्ट इंडिज ग्रुप सीमध्ये सुपर एटचा दावेदार आहे. हा ग्रुप देखील इंटरेस्टिंग ग्रुप आहे, कारण इंग्लंडचा एक पराभव झालेला आहे. तर स्कॉटलंड, इटली आणि इंग्लंड या तीन टीमा अजूनही सुपर एटच्या शर्यतीत आहेत, परंतु इंग्लंडची टीम ही चॅम्पियन टीम आहे. तर इंग्लंडची टीम नक्कीच कमबॅक करेल. ग्रुप सीमधून वेस्ट इंडिज आणि इंग्लंड हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय होतील. आणि ग्रुप डीमध्ये बोलायचं झालं तर ग्रुप डीचे सम ग्रुप डीचे समीकरण हे साफ आहे, कारण न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ ग्रुप डीमधून सुपर एटसाठी क्वालिफाय होतील. यू ए ई, अफगाणिस्तान आणि कॅनडा हे तीन संघ ग्रुप डीमधून बाहेर पडतील.
आणि न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय होतील. तर असे असणार आहे सर्व ग्रुपचे समीकरण, सर्व ग्रुपची ए बी सी डी. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड हे संघ सुपर एटमध्ये क्वालिफाय होतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.